Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच तापलाय. अनेक दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे विधानसभेला 288 पाडायचे की नाही यावर 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटलांनी बैठकीची घोषणा केली होती. पण या संदर्भात त्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. सरकारने निवडणुका लांबविल्यामुळे आपल्याला 29 ऑगस्टची बैठक पुढे ढकलावी लागणार असल्याचं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सरकारने 2 दिवसात डाव टाकला असून त्यांनी निवडणुका डिसेंबरमध्ये टाकल्या आहे. आता राष्ट्रपती राजवट लागू शकते, त्यामुळे अजून 4 महिने जायचे आहे. त्यांना डाव खेळायला वेळ आहे. आपली रणनीती सुरू असून 29ला आपण काय भूमिका घेतो हे त्यांना पाहायचं आहे, असं जरांगे म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे पक्ष देखील मैदानात उतरला असून त्या अनुषंगाने राज्यभरात जोरदार तयारी करत आहे. मनसे आगामी विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवणार आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाराष्ट्र दौरा करत आहे. नुकताच मराठवाडा दौरा राज ठाकरे यांनी केलाय. त्यानंतर आता मनसे अध्यक्ष आजपासून विदर्भ दौरा करणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे हे प्रत्यक्ष मैदानात उतरून पदाधिकारी आणि निरीक्षकांच्या बैठका घेऊन विधानसभेसाठी चाचपणी करणार आहे. त्यामुळे विधानसभेसाठी विदर्भात मनसे शड्डू ठोकणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. बदलापूरमध्ये 2 चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण देश हादरलाय. बदलापूर अत्याचार प्रकरणावरून भास्कर जाधव यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डिवचलंय. 2 चिमुकल्यांवर शाळेत पाशवी अत्याचार झाल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणात शाळा प्रशासनासह पोलीस प्रशासनाकडूनही हलगर्जीपणा झाल्याचं समोर आलंय. पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यास टाळाटाळ केली. या घटनेला आठवडा उलटला तरी या प्रकरणी कठोर कारवाई न झाल्यानं पालकांमध्ये असंतोष पाहायला मिळतोय. त्यानंतर मंगळवारी बदलापूरमधील जनतेचा उद्रेक पाहायला मिळालाय. या प्रकरणावर आमदार भास्कर जाधव यांनी सरकारला जबाबदार धरलंय.
बदलापुरात उद्रेकाने लोक रस्त्यावर उतरलेत, मग त्यांच्यावर खटले काय दाखल करता असा थेट सवाल संजय राऊतांनी राज्य सरकारला विचारलाय. तसेच बदलापूर प्रकरणी देवेंद्र फडणवीसांनी SIT चौकशीची स्थापना केली आहे, त्यावरही संजय राऊतांनी भाष्य केलं. या प्रकरणात SITची गरज काय होती, आरोपी अटकेत आहे असं संजय राऊत म्हणाले. बदलापूरकरांनी जो आक्रोश केलाय तो मिंधे सरकार विरोधात होता. हे सरकार काहीच करणार नाही आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून लोक रस्त्यावर उतरले असतील असंही संजय राऊत म्हणाले. त्याचप्रमाणे बदलापूर प्रकरण विरोधकांचा डाव असल्याचं म्हणणाऱ्या गिरीश महाजनांनाही राऊतांनी सुनावलंय. ऐन सणासुदीत साखरेच्या दरात 5 रुपयांनी वाढ झाल्याने सामान्य नागरिक नाराज असून आधीच महागाई त्यात साखरेचे दर वाढले आहे, त्यामुळे सामान्य माणसाचे पुरते कंबरडे मोडले आहे. मागील आठवड्यात 38 रुपयांनी विकली जाणारी साखर आता 43 रुपये किलो झाली आहे. त्यामुळे नागरिक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला आहे. राज्य सरकारने ठोस पावले उचलावी, यावर योग्य तोडगा काढावा अशी मागणी व्यापारी करत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा आणि कुणबी समाजाचे आमदार जास्त संख्येने निवडून आले तर ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होईल असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसेच मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रत्यक्ष पाठिंबा आहे. त्यासाठी शरद पवार हे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठबळ देत आहे असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांच्याकडून भाजपाला लवकरच एक मोठा झटका मिळू शकतो. त्यामुळे कोल्हापुरामधील राजकीय समीकरणाची मांडणी नव्याने होणार आहे. कारण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीतील समजले जाणारे समरजित सिंह घाटगे यांचा शरद पवार गटातील प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. समरजित सिंह घाटगे यांनी येत्या 23 ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला आहे. या मेळाव्यात समरजित सिंग घाटगे आपला निर्णय जाहीर करू शकतात. मात्र समरजित सिंग घाटगे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला तो भाजपासाठी मोठा धक्का ठरेल.
बदलापूरमध्ये दोन चिमुरड्या मुलींवर अत्याचाराच्या घटनाप्रकरणी शिवसेना ठाकरे गटाकडून राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. गुन्हेगाराला फाशीची शिक्षा व्हावी ही आंदोलकांकडून मागणी केली जात आहे. हे कृत्य अतिशय घृणास्पद आहे. लाडकी बहीण योजनेपेक्षा महिलांना सुरक्षा द्या अशी घोषणाबाजी केली जात आहे. दोन चिमुकल्या मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर महाराष्ट्रातील बदलापूरमध्ये खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर संतप्त झालेल्या लोकांनी रेल्वे ट्रॅक रोखून धरलाय. शाळेत घुसून शाळेची तोडफोड केली आहे. त्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करत आंदोलन मोडीत काढलंय. सध्या बदलापुरात तणावपूर्ण शांतता आहे. बदलापुरात इंटरनेट बंद करण्यात आलं असून अद्याप जमावबंदी लागू आहे. बदलापुरातील तीव्र आंदोलनाची दखल जवळपास संपूर्ण देशानं घेतली आहे. नराधमाला फाशी द्या या एकच मागणीसाठी सर्वसामान्य रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत होतं. अशातच आता या घटनेनं 300 जणांवर FIR दाखल करण्यात आली आहे. तर पोलिसांनी 40हून अधिक जणांना अटक केलंय. अटक केलेल्यांना आज न्यायालयात हजर केलं जाणार असल्याचं ठाणे पोलिसांनी सांगितलंय. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात ज्या पक्षाशी संबंधित शिक्षण संस्था आहेत त्याच पक्षाशी संबंधित व्यक्तीची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या व्यक्तीने लोकसभा निवडणूक लढवली आहे. उद्या हे प्रकरण दाबलं गेलं तर याला जबाबदार कोण, असा सवाल विचारत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बदलापूर अत्याचार प्रकरणात उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीला आक्षेप घेण्यात आलाय. ते बुधवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.